शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी शशिकांत मेटकरी, मानेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. सदर मकाचा प्लॉट दिनांक 2 ऑगस्ट 2024 आहे. सदर प्लॉटची टोकन केल्यानंतर सलग पावसाळी वातावरण राहिलं होतं. सदर प्लॉटला आपण 7व्या दिवशी एक 10-26-26 सोडलं होतं. परत 14व्या दिवशी युरिया 21 किलो, 20व्या दिवशी PIB 10 एक 2 लिटर सोडलं होतं. PIB 10 संपलं आपल्यापासलं, 10 लिटर आपण मागवलं होतं. सदर प्लॉटला परत युरिया 22व्या दिवशी सोडला होता परत 10 किलो आणि 28व्या दिवशी 15 किलो सोडला होता. सदर प्लॉटला अळीसाठी एक फवारणी इमिडा प्रोक्लेमची अर्ध्या ग्रॅमने घेतली होती. परत पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं सदर प्लॉटची वाढ झाली नाही. हे मळ्यातला प्लॉट आहे आपल्या. तरी आता DAP सोडायचं आहे. आज सदर प्लॉटला औषध घालायचं चालू आहे, फर्टिगो नावाचं ग्रॅन्युअल. ते सुद्धा मी आपल्याला दाखवतो आहे कसं घालणं चालू आहे ते. सगळं प्लॉटमध्ये किडीचं प्रमाण कमीच आहे. तरी आपण फर्टिगो नावाची NDF कंपनीचे ग्रॅन्युअल आहे ते आपण घालत आहे. ते कशा पद्धतीने घालते ते दाखवतो तुम्हाला आता. ही आमची गौरीताई आहे,
बोला.
ती औषध घालते बघा आता.
फोनवर धावायला लागली.
दाखवा जरा बघा.
त्यांची मुलगी आहे. हम्म.
प्रत्येक पोंग्यात 2-2 ग्रॅन्युअल टाकत आहेत. त्याच्यामुळं किडीचं प्रमाण कमी होतं आहे, जवळजवळ 90-95%. हे झालं की उद्याच्याला आता DAP सोडून घ्यायचं 20 किलो. या पावसामुळे ह्याचं मॅनेजमेंट चुकत गेलं. आपले 2 प्लॉट चांगले आलेत मक्याचे. हा प्लॉट जरा व्यवस्थित आहे, त्याच्यापेक्षा जे पाणी जरा राहत होतं पावसाचं तो प्लॉट जरा तुला दाखवतो. हे अशा पद्धतीचं आहे. हे फर्टिगो ग्रॅन्युअल MBF कंपनीचं आहे. ते साधारणपणे 120 रुपये ला 1 किलो भेटतं आहे आमच्या गावात. याची MRP साधारणपणे 450 रुपये आहे, परंतु आमच्या इथे हे भेटतं आहे. याच्यामध्ये आतमध्ये घटक दाखवतो. हर्बल एक्स्ट्रॅक्ट 16%, ऑर्गॅनिक ॲसिड 5%, 0.5%, बाइंडर 1% आहे, कॅरियर सँड एकूण 100% मात्रा आहे. औषध चांगलं आहे. हे काही लोक काम करायला लागलेत असं. हे जे आहे सगळं ऑनलाईन आहे. आणि हाच त्या दिवसाचीच लागण आहे, त्या दिवसाचीच टोकन आहे. तर पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं याची वाढ कमी झालेली आहे. साधारणपणे 2 पिशवी 8 किलो बियाणं टोकलेलं आहे दोन्ही प्लॉटमध्ये. तिंजरची फवारणी केलेली आहे.
जवळजवळ 3 आठवडे सूर्यप्रकाश दुर्मिळच मिळालेला आहे सदर प्लॉटला. आत्ता एक 10-12 दिवसापासून सूर्यप्रकाश चालू आहे, तेव्हापासून एवढी वाढ झालेली आहे. आता आपण DAP सोडणार आहे उद्याच्याला. उद्याच्याला एक व्हिडिओ बनवतोय DAP सोडतानाचा. मागील व्हिडिओमध्ये मला बऱ्याच जणांनी कॉमेंट दिल्या होत्या, त्याचा वापर करून आपण DAP विरघळून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर DAP आपण कसं सोडणार आहे ते उद्याच्याला आपण तुम्हाला दाखवूच. धन्यवाद मित्रांनो. डॉक्टर अमोल पाटील सरांचं मार्गदर्शन आहे. PIB 10 फक्त याला 2.5 लिटर सोडलेलं आहे. 2.5 लिटर, 2-2.5 लिटर सोडलेलं आहे आणि ते संपलं आहे आपल्या जवळचं. आता मागवायचं परत पुढच्या पिकाला दीपावलीनंतर. आपण ऊस लावत आहे सरांच्या मार्गदर्शनाखाली. ह्यावर्षी डिसेंबरमध्ये लागण करत आहे 1 एकराची, एक तर 46 गुंठ्याची. तो प्लॉट आपण ऊसाचा नांगरणीपासून काढणीपर्यंत प्रति आठवड्याला जे काय करेल खताचं नियोजन हे सर्व आपण टाकणार आहे. पहिल्या दिवसापासून नांगरणीपासून काढणीपर्यंत एक वर्ष आपण प्रति आठवडा त्याचा व्हिडिओ करून आपल्यासाठी पाठवत जाईन. फक्त अमोल पाटील सरांच्या मार्गदर्शनाखालीच तो प्लॉट करणार आहे. सध्या सरांचं मार्गदर्शन शेतकरी वर्गाला तो उपयुक्त आहेच. कमी खर्चाची शेती, बरोबर अमोल पाटील सरांचं मार्गदर्शन. धन्यवाद मित्रांनो.